एकदम झकास, एक नंबर, फर्स्ट क्लास.
कसे कसे कसे?
एकदम छान आहे.
हॅलो नमस्कार, मी प्रीती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर आज आहे माझ्या सोहम दादाचा birthday आणि त्यासाठी मी इथे cake बनवत आहे. आज homemade cake मी बनवणार आहे. सोहम दादाची डिमांड होती की मम्मी तू आज घरीच cake बनव म्हणून. तसं सोहमला ना बाहेरचा cake अजिबात आवडत नाही आणि मी म्हणजे आणला तरी तसं तर तो नाहीच म्हणतो की cake कट वगैरे नाही करायचा, पण बघा birthday म्हटला तर cake तर पाहिजेच. आणि बाहेरचा आणल्यानंतर तो फक्त कट करतो तेवढ्यापुरतंच खातो, नंतर हातसुद्धा लावत नाही त्या केकला. मग आम्ही दोघांनाच तो संपवावा लागतो. तर मग तो म्हणाला की मम्मी आज घरीच बनव म्हणून, साधा अगदी चॉकलेट cake जसा तू नेहमी बनवते तसा. म्हटलं ठीक आहे. तर मी ना इथे एका कागदावरती ती रेसिपी लिहून ठेवलेली होती ॲक्च्युली, म्हणजे मी जसं नेहमी बनवते त्यामध्ये फक्त एक दोन गोष्टी ॲडिशनल होत्या, म्हणून मी ते एका कागदावरच लिहून ठेवलं. म्हटलं काही विसरायला नको आणि तेच बघून बघून करतीये. cake खूप मस्त झाला होता, टेस्टी झालेला होता. पुढे मी तुम्हाला दाखवणारच. तर इथे सगळे जिन्नस मी एकत्र करते. अगदी साधा सोपा cake बनवलेला होता. तर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्कीच सांगाल, मी तुमच्यासोबत एखाद्या ब्लॉगमध्ये ते शेअर करेल. आणि सोमदादाचं असं असतं ना, <clears throat> आवडत नाही cake, त्याच्यामुळे तो आज निदान घरी तरी बनवलेला cake खातो. म्हणून म्हटलं की चला त्याच्या वाढदिवसाला त्याच्या मनासारखं करूया. इतर वेळेला माझ्या birthday ला किंवा मग महेशच्या birthday ला मी बाहेरूनच आणते. म्हटलं बाहेरचाही cake कधीतरी खावा. मला पेस्ट्री वगैरे अशा खूप आवडतात, म्हणून मग मी ते cake वगैरे किंवा पेस्ट्री मी खात असते. तर हा cake ना, जसं मी सांगितलं चॉकलेट cake आहे आणि बाकी सगळं साहित्य आपल्या घरामध्येच असतं, त्यामध्ये म्हणजे फक्त मैद्याचाच होता. आणि तर म्हटलं की चला बनवून घेऊया आज. तर इथे ना मध्ये आज महेश पण आले होते लवकर. महेश लवकर गेले होते सकाळी, कारण मग म्हणे मी लवकर येईल म्हणून बाहेर जायचं आहे आज आम्हाला dinner ला, सो त्यासाठी. कारण मग काय होतं की 7, सव्वा 7 होऊन जातात महेश येतात तेव्हा, आणि मग परत cake कटिंग आणि मग बाहेर जायला खूप. आणि आज होता संडे, तर संडे असल्यामुळे मग खूप जास्त गर्दी असते बाहेर कुठेही रेस्टॉरंटमध्ये गेलो तर, म्हणून मग ठरवलं की जरा लवकरच आटपून घेऊया. तर त्यासाठी महेश पण आज लवकर आले होते आणि हे बनवत असताना त्यांची पण लुडबुड चालू होती. बाजूला सोहम उभा होता आणि माझ्याशी गप्पा मारत होता. आता इथे मी कुकरमध्ये बनवते, कारण माझं मायक्रोवेव्ह खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे मी आज कुकरमध्येच बनवलेलं आहे. आणि कुकरमधला उलट खूप छान होतं असं मला वाटतं. तर बस अर्धा पाऊण तास cake ठेवला आणि त्याच्यानंतर बघा एकदा टेक्चर खूप मस्त झाला होता, यम्मी झाला होता हा cake. तर चला मग पुढचा व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच कराल.
बाळाला औक्षण करूया. छोटासा लावला
बिलकुल. माझ्या टिल्लू पिल्लूला, माझ्या लाडूला, माझ्या पेढ्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पेटाचं काही म्हणा तिच्या
आयुष्यवंत हो, यशवंत हो, खूप मोठा हो, चांगल्या मार्कांनी पास हो, मम्मी पप्पांचं नाव मोठं कर. माझी लाडूबा.
याचं झालं की आम्ही दोघांचं आपोआप होईल.
आपोआप
हा.
अंधार येईल का? चालूच राहू,
हम्म?
चालू राहू दे तिकडला. म्हटलं बंद केला तर एकदम अंधार येईल म्हणून.
चालू आहे.
थोडस टाकते बिलकुल.
तुम्ही. चलो अभी हम काटेंगे cake,
Homemade cake.
homemade cake.
मग डोक्यातच टाकता एवढा सगळे. सगळे बी टाकले, आता बी टाकले.
चलो
ये बैस, एकूण बैस तू.
नाही.
चला, आपला घरचा homemade cake.
Happy birthday to you. Happy birthday to you. To you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. To you. From good friends and true. From old friends and new. May good luck.
मैं नहीं कोई बोलता होना.
छोटा करू ना अजून. अरे नाही,
छोटासा.
गोलू राम का बज गया ढोल.
कसं झालंय cake? कसं झालंय तुम्ही सांगा.
एक
कोरडा आहे दिसतो. आई तुम्ही घ्या ना, मग समजेल.
तो सांगतो ना ए.
घेऊ एवढा कट करू अजून. मला थोडा असं खाल्ल्यावर समजेल कसं आहे.
चांगले आहे.
फिका लागतोय,
फिका थोडा.
कमी गोड,
फिका लागतोय ना,
पिका म्हणजे
गोड कमी,
कमी गोड.
कमी गोड
गोड कमी थोडा.
साखर जरा.
कमी गोडच पाहिजे.
हा,
नाही ना, थोडा पाहिजे होता.
थोडासा.
ते फिकं खाता ना.
ठीक आहे.
अरे सोम, लवकर तर नाही होणार निघाले आपण तर.
सोमचं गिफ्ट होऊन जाऊ पण
7 वाजता. हा,
हा.
टेन्शन नाही घेऊ
मग रेकॉर्डिंग संपेल वगैरे.
सांगा, birthday सेलिब्रेशन कसं झालं?
मस्त झालं.
birthday सेलिब्रेशन एकदम फर्स्ट क्लास, झकास, एक नंबर, एकदम झकास, एक नंबर, फर्स्ट क्लास.
नाही जेठालाल थांबा, जेठालाल कसं सांगतो ते सांगा. कसं फस्टम क्लास काय म्हणतो रे जेठालाल?
First term class.
First class.
फस्टम class. अरे का हो? आज तुम्ही नवीन नवीन शर्ट घातलाय, birthday कोणाचा?
नवीन birthday सोहमचा, शर्ट पण त्याचा घातला आम्ही.
पप्पा बी त्याचा,
पप्पा पण त्याचा.
मम्मी बी त्याची आहे.
सो सोमदादासाठी मस्त आम्ही ऑनलाईन शॉपिंग केलेली होती, मस्त शर्ट मागवलेले होते.
हो, पोपट झाला.
आणि ती रिंग दाखव अशी, हा दोघी सारखीच आहे.
हा,
ही रिंग सोहमला पाहिजे होती birthday ला, तर महेशराव म्हणाले की माझी रिंग पडलेली आहे मस्त गोल्डची, ती घाल म्हणून. <laughs> तर आताचे मुलं त्यांना गोल्डमध्ये काहीच इंटरेस्ट नसतो, तर आमच्या सोमदादाला अशी रिंग पाहिजे होती, ती मागवली.
ती
आणि काही कपडे मागवलेले होते, म्हणजे शर्ट वगैरे मागवले होते, ती जे की साईज व्यवस्थित आली नाही, मोठी झाली, त्याच्यामुळे 2 वेळा परत केले.
छोटी मोठी झाली.
मग फायनली कशावर आलो सो
नॉर्मल शर्ट वरती. ती पण नवीनच आहे, नवीनच आहे ती.
मग टी शर्ट हे तर नवीनच आहे नेहमीपेक्षा, म्हणजे स्वतः म्हणजे ॲक्च्युली सोम शर्ट वगैरे जास्त घालत नाही, आता सोमला थोडी हौस आली की शर्ट वगैरे, म्हणून मग शर्ट मागवला, पण ते काही भेटला नाही, म्हणून मग आता टी शर्ट घातले नवीन.
हा, पहिल्यांदा दुसऱ्यांदा घेतला होता. हम्म.
आणि आणखी गिफ्ट काय घेतलं birthday चं?
शूज.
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 <laughs> शूज, गुजरातीमध्ये शूज म्हणतात. सो शूजवर म्हणजे राहिलं, एकच गिफ्ट झालं.
हम्म. दुसरं काय पाहिजे नाही मला.
बाकीचे सगळे पेंडिंग. नाही पाहिजे, नाही पाहिजे. ओ सोमला आता काहीच गिफ्ट पाहिजे,
आता नाही पाहिजे, आता नाही पाहिजे.
आता नाही पाहिजे.
आत्ता सोमला गिफ्ट नको पाहिजे, नंतर मग विचार करून करून सोम सांगणार आहे काय पाहिजे म्हणून.
ॲट the moment नाही पाहिजे. तेव्हा बघू.
हा, आणि सोमदादासाठी जो शर्ट मागवला होता तो महेशरावांना व्यवस्थित झाला, तर सोमची अशी डिमांड होती की पप्पा तुम्ही तो ठेवून घ्या, म्हणून मग पप्पांनी घातला.
हम्म. तुम्ही हा,
नाही तर मग दोघं मस्त ट्विनिंग करणार होते ॲक्च्युली, दोघांचा शर्ट सेम सेम.
सेम.
आई तुम्ही काय म्हणणार?
मस्त आला मग.
काही नाही, छान झालं माझ्या नाताचा वाढदिवस.
आज बऱ्याच वर्षानंतर सोमच्या वाढदिवसाला आई आहे इकडे.
नाही का, मी 20 मध्ये पण होती ना.
हा, मग आता बरेच वर्ष झाले.
हा, कोरोनामध्ये, कोरोना नंतर आताच आहे.
3 वर्ष आले ना.
कोरोनानंतर आताच होत्या ना.
हम्म.
3-4 वर्षानंतर आई पण होत्या, म्हणजे एक मेंबर जास्त आहे आता आमच्या घरामध्ये सेलिब्रेशनला यावर्षी, नाही तर आम्ही तिघच असतो दरवर्षी. तर असं होतं आमचं छोटंसं सेलिब्रेशन. आणि आता नेहमीसारखं आम्ही जाणार
बाहेर फिरायला.
बाहेर, सोमदादाच्या डिमांडवरती बाहेर मस्त, आणि जेवण करायला म्हणजेच dinner ला जाणार आहे.
हम्म.
आणि बघू आता काय पुढे काय, अजून वेळ आहे थोडा.
dinner ला.
का हो?
वेळ आहे अजून करू.
cake बद्दल सांग, cake आवडला की नाही तुला ते सांग.
cake मस्त होता. आवडता, घरचाच आवडतो मला.
घरचा आवडतो सोहमला, घरचाच cake आवडतो. बाहेरून जो मागवते ना आयसिंगचा, तो सोहमला अजिबात आवडत नाही. खरं तर तो cake पण आणायला तयार होत नाही की cake वगैरे काहीच नको, पण आता cake कट नाही केला तर birthday पण वाटत नाही, कारण बाकीचं असं काही सेलिब्रेशन असतं तुम्हाला तर माहितीच, अगदी छोटंसं सेलिब्रेशन आमचं असतं.
हम्म.
सो म्हटलं नाही यावेळेला त्याच्या birthday ला त्याच्या डिमांडवरती खास घरी आपला homemade cake बनवलेला आहे आणि मस्त झालेला आहे. मी तुम्हाला दाखवलं टेक्स्चर की कसं झालेलं आहे, तो कट केला तर थोडासा म्हणजे गोड आणखी पाहिजे होता. हो नाही
हो, थोडा किंचित.
म्हणजे आईंना आणि मलाच असं वाटतं की थोडंसं गोड पाहिजे होतं.
थोडा गोड पाहिजे होता.
महेशला आणि सोहम म्हणता की एकदम बेस्ट आहे.
तरी पण छान झाला.
छान झाला, छान झालाय, म्हणजे सॉफ्ट झालाय, छान झालाय.
तरी पण छान झाला.
रेसिपी एक दिवशी सांगेल तुम्हाला याची, एकदम साधा सोपा cake आहे, तर सांगेल तुम्हाला एक दिवशी, दाखवेल. सो चलो आता थोडंसं गप्पा टप्पा चालतील आणि त्याच्यानंतर मग बाहेर जाऊया.
चला बाहेर. हम्म.
हे बघा असा cake होता तो, जो की अर्धा फस्त झालेला आहे. <laughs> का महेशराव, अर्धा cake फस्त झालेला आहे.
<laughs> मी खाल्ला नाही, कारण मला जेवण करायचंय.
<laughs> हा, जेवण करायचं आहे.
घरी आल्यानंतर खाईल.
cake
अरे अरे मैं तो गया रे, फिर भी गया.
छान झालेला homemade cake.
चांगला हुशार हो, चांगले मार्क पाड.
<laughs> तोच आशीर्वाद देता म्हणे सगळे.
आता तर परीक्षा आली.
आयुष्यमान भव.
आता संप.
नाम है तेरा.
आणि इथे गंमत काय झाली ते मी सांगते. आमचं घरूनच ठरलेलं होतं की आज आम्हाला कुठल्या रेस्टॉरंटला यायचं आहे ते. आणि इथे आल्यानंतर ना जेव्हा आम्ही ऑर्डर देत होतो तेव्हा आम्हाला कळलं की आम्हाला जे पाहिजे ना ते आज म्हणजे तिथलं किचनमधलं बरंच डिपार्टमेंट बंद असल्यामुळे ना आम्हाला जे खायचं होतं ना ते इथे अवेलेबल नव्हतं. सो मग आम्ही विचार तर मग मी महेशला म्हणत होते की जाऊ दे आता आलो तर ठीक आहे, बाकीचं दुसरं काहीतरी मागवूया, म्हणजे स्टार्टरच नव्हतं इथे. तर महेश म्हणाले की नाही, स्टार्टरशिवाय तर मजाच येत नाही आणि आपण म्हणजे मोस्टली तेच खायला येतो आपण. तर मग ते म्हणाले की नाही, आपण दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊया. तर मग आम्ही माझ्या birthday ला ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो ना तिथे खूप मस्त जेवण होतं. तर ते बोलले की चल आपण तिकडेच जाऊया, म्हणून मग आम्ही परत त्या रेस्टॉरंटमधून परत आलो आणि दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि इथे आलो. आणि इथलं तर जेवण खूप टेस्टी होतं, यम्मी होतं, एक एक पदार्थ खरंच खूप छान होता. किती मस्त दिसतोय ते.
बारीक कापले टमाटर.
सोम, मसाला पापड आ गया तेरा. ले.
घे ना, घे ना, खा ना, सगळ्यांसाठी तो घे.
लो लो.
तर स्टार्टरमध्ये आम्ही मागवलं होतं मसाला पापड, सोमला खायचं होतं म्हणून एकच मागवला होता. त्यानंतर मग हराभरा कबाब आमचं नेहमीचं आवडतं आणि त्याचबरोबर ना व्हेज क्रिस्पी खूपच टेस्टी होते इथले.
कसे कसे कसे?
तर मागच्या वेळेला आम्ही स्प्रिंग रोल मागवले म्हणून म्हटलं की यावेळेला आपण हे मागवूया, तर हे पण खूप टेस्टी होतं.
कसं वाटलं तुम्हाला क्रिस्पी?
क्रिस्पी आहे.
हा, खाऊन सांगा.
मंचुरियन खाऊया.
सगळ्या भाज्या मिक्स, भाज्या, पनीर.
सर बॉस इथं लेडी.
टेस्टी आहे ना?
घे लेडी घे.
RCB फक्त बॅटमॅनच घेतं. हा.
बॉलर कोण घेतला? उमेश यादव.
त्यानंतर मग मेन कोर्समध्ये आम्ही इथे मागवलं होतं पनीरची भाजी मागवली होती, दाल तडका आणि लोणचं होतं, सलाद होतं, छान चपाती मागवलेली होती आणि नंतर मग जिरा राईस वगैरे मागवलेला होता. तर असं आमचं हे आजचं जेवण होतं आणि खूप एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांनी मस्त. तर आत्ताच आम्ही आलेलो आहोत घरी आणि रेस्टॉरंट आधी एका रेस्टॉरंटमध्ये गेलो पण म्हणजे सुरुवातीला, पण तिथे असं झालं की आज सर्व्हिससाठी थोडे कमी लोक असल्यामुळे ना, म्हणजे बरेचसे जे आम्ही ऑर्डर केलं ना तर ते तो म्हणाला की हे मिळणार नाही, चायनीज अवेलेबल नाही आहे किंवा स्टार्टरमध्ये बऱ्याच अवेलेबल नाही आहे, जे आहे तेच मिळेल. मग म्हटलं की नको. सो तिथून आम्ही मग दुसरीकडे गेलो आणि जिथे आता म्हणजे बघितलं तुम्ही ते, तर लास्ट इयर पण आम्ही त्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो माझ्या birthday च्या ब्लॉग बघितलं असेल तुम्हाला तर कळलं असेल. पण टेस्ट खूप मस्त होती इथली आणि क्रिस्पी व्हेज जे मागवलं ना ते तर म्हणजे एक नंबर होते खरंच. सो मस्त जेवण झालं, आईंना पण आवडलं. बऱ्याच वर्षानंतर आई पण आमच्यासोबत होत्या बाहेर.
असं तर आई आल्या तेव्हापासून जाणंच नाही झालं कुठे. म्हटलं चला सोहमच्या birthdayच्या निमित्ताने बाहेर जाऊया. सो असं आमचं छोटंसं छान सेलिब्रेशन झालेलं आहे. सो घरी आलो. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.